जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. ही निवृत्तीनंतरच्या आनंदी आणि निरोगी जीवनासाठी छत्तीस शिफारसींची यादी आहे. एका नामांकित कंपनीच्या एच आर विभागाने हा संदेश प्रसारित केला आहे. बघा, ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, निवृत्तीनंतरच्या नागरिकांसाठी आहे. जरा लक्ष द्या. एक, एकटे प्रवास टाळा. दोन, जोडीदारासोबत प्रवास करा. तीन, गर्दीच्या वेळेत बाहेर जाणे टाळा. चार, अतिव्यायाम किंवा जास्त चालणे टाळा. पाच, अतिवाचन, मोबाईल वापर किंवा टी व्ही पाहणे टाळा. सहा, औषधांचे अतिसेवन टाळा. सात, वेळेवर डॉक्टरांना भेटा, नियमित औषधे घ्या. आठ, निवृत्तीनंतर मालमत्ता व्यवहार टाळा. नऊ, ओळखपत्र व महत्त्वाचे फोन नंबर नेहमी सोबत ठेवा. दहा, भूतकाळ विसरा आणि भविष्याची जास्त चिंता करू नका. अकरा, आपल्या तब्येतीस अनुकूल आहार घ्या आणि सावकाश चावून खा. बारा, बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये काळजी घ्या. तेरा, धूम्रपान आणि मद्यपान टाळा, ते हानिकारक आहेत. चौदा, स्वतःच्या यशाची बढाई मारू नका. पंधरा, निवृत्तीनंतर काही वर्षे भरपूर प्रवास करा, नंतर गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा. सोळा, इतरांसोबत आपल्या संपत्तीविषयी चर्चा करू नका. सतरा, आपल्या क्षमतेनुसार आणि आरोग्यानुसार व्यायाम करा. अठरा, उच्च रक्तदाब किंवा हृदयविकार असल्यास शीर्षासन व कपालभाती टाळा. एकोणीस, सकारात्मक राहा आणि अतिभावना टाळा. वीस, जेवल्यावर लगेच झोपू नका. एकवीस, इतरांना पैसे उधार देऊ नका. बावीस, नवीन पिढीला विनाकारण सल्ले देऊ नका. तेवीस, इतरांच्या वेळेचा आदर करा. चोवीस, गरज नसताना जास्त पैसे कमवण्याचा प्रयत्न करू नका. पंचवीस, रात्री चांगली झोप मिळवण्यासाठी दुपारची झोप टाळा.
सव्वीस, स्वतःची खाजगी जागा ठेवा आणि इतरांच्या गोपनीयतेचा सन्मान करा. सत्तावीस, मृत्यूपत्र तयार करा आणि जोडीदाराशी चर्चा करा. अठ्ठावीस, निवृत्ती बचत पुढच्या पिढीला देण्यापेक्षा ती सुरक्षित ठेवा. एकोणतीस, ज्येष्ठ नागरिक गटात सामील व्हा, पण वाद टाळा. तीस, झोप येत नसेल तर इतरांना त्रास देऊ नका. एकतीस, झाडावरून फुले तोडू नका. बत्तीस, राजकारणावर चर्चा टाळा आणि वेगवेगळ्या मतांचा स्वीकार करा. तेवीस तेहतीस, सतत आरोग्याच्या तक्रारी करू नका. चौतीस, जोडीदाराशी भांडण टाळा, ते तुमचे मुख्य आधार आहेत. पस्तीस, आध्यात्मिक कार्यक्रमांना हजेरी लावा, पण आंधळे अनुकरण करू नका. छत्तीस, हास्य आणि आनंदासह तणावमुक्त जीवन जगा. भारतीय राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक कल्याण संघटनेने, National Senior Citizen Welfare Association of India, share केलेला हा संदेश अतिशय उपयुक्त आहे. कृपया तो समजून घ्या आणि शक्य तितका आचरणात आणा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.